नमस्कार मंडळी, मी अर्जुन चव्हाण तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतो. आणि कोकणात आता पावसाला हळूहळू सुरुवात झाली आहे, काय काय ठिकाणी पावसाची सुरुवात झाली. आमच्या इकडे सुद्धा आज पाऊस पडलेला आहे, जे सुरुवात व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्ही बघितलं असालच. तर मी आज आलो आहे म्हसोबा नावाचं एक आमचं देवस्थान आहे, जे की खूप जुन्या जुनं आहे, म्हणजे खूप जुनं आहे आणि ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर वाडीतली जी गावातली अर्धी मुलं आहेत ती पुढे गेलेली आहेत आणि मी आहे. हे सुके दिवस आहेत, म्हणजे अजून पाऊस काय एवढा क्लिअर पडलेला आहे ना, त्याच्यामुळे काही हिरवळ वगैरे झालेली नाही आणि सर्व सुकं वातावरणच आहे, सर्व सगळ्या ठिकाणी सुकलेली आहेत, त्याच्यामुळे काय दाखवण्यात एवढी अशी मजा नाही आहे. पण मी हे उन्हाळ्यातले दिवस दाखवतो आणि पावसाळ्यातले जे गणपतीतले शूट करेन ते तर सीन बघण्यासारखेच असतील. पण जे हे आमचं देवस्थान आहे, म्हसोबा नावाचं जे देवस्थान आहे, ते इतकं म्हणजे जंगलामध्ये वगैरे असं आहे की ते बघण्यासारखं आहे आणि ते मी ठिकाणच तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपण ते समोरचं आता सीन होतील ते बघूयात. माझ्यासोबत आज अथर्वसुद्धा आला आहे. आयुष आज नाही आहे, आयुष गेला आमचा काल. अथर्व आहे कर, हां अथर्व आहे, यश आहे, देवेश आला आहे, यश आहे, यश झाडावरती चढला आहे. हे बघा ही वाट आहे, म्हणजे इथून पावसाळ्यात पूर्ण म्हणजे एकदम गच्च होत आहे. तो काय करतोस वरती?
बसलोय.
रील स्टार देवेश गाग नागेश झाली तुमची?
नाही, चालू आहे, चालू आहे.
चालू करा करा तुम्ही करा, आमचं शू आम्ही फुटेज शूट करतो तसं. चला ही बघा ही वाट आहे, ही पावसाळ्यात इथून हा सर्व पाणी, वरचं पाणी सर्व खाली येतो, त्याच्यामुळे हे दगड असे लावले आहेत आणि ही खालच्या बाजूला असे पाणी वाहतं. एक त्या बाजून असा परा बोलतो आपण, जे वळ बोलतो ते वळ या बाजून असं जातो. आणि हे बघा हे आहे गणपतीचं आमच्या चौथरा बोलतो आम्ही, जे पंच ग्रामपंचायतीतर्फे आहे, म्हणजे ग्रामपंचायतीने केलेलं आहे. आणि इथे म्हणजे आता त्याची अवस्था पण खराब झालेली आहे पूर्ण. आहे बघा, म्हणजे निघालेत ते सगळे पावसानेच निघालेत.
आणि इथे सर्व आमचे जेव्हा गणपती विसर्जनाला येतात त्यावेळेला इथे सर्व असे गणपती लाईनीत लावले जातात. मी आज अथर्वला सोबत आणले आणि ते मागच्या ठिकाणी बघताय ते बघा, मागे जे आहे ते आमचं देवस्थान आहे म्हसोबा नावाचं. आणि वरच्या बाजूला आईस फॅक्टरी म्हणून आहे. आणि हे सर्व जे जंगल दिसतं ना हे पावसाळ्यामध्ये पूर्ण गच्च होऊन जातो, म्हणजे त्या ठिकाणी सर्व पाणी असतो. असं पाणी हा सर्व ह्या ह्या बाजूने सर्व खाली असा येतो. आणि इकडून अशी ही आमची म्हसोबा म्हणून नदी आहे, ही वरून अशी येते, वरती खेरडीगाव म्हणून आहे तिकडून अशी सरळ वाहत जाते, सरळ खालच्या बाजूला जाते. आणि त्या बाजूला सुद्धा जंगल आहे आणि गणपती त्या ठिकाणी खूप जास्त मजा येते. तर आता बघूयात आपण आमच्या म्हसोबाचं हे ठिकाण. तर हे बघा, हे आहे आमचं म्हसोबा देवाचं ठिकाण आहे. इथे जेव्हा राखण वगैरे दिली जाते, हे बघा या ठिकाणी राखण वगैरे दिली जाते आमच्या इथे. म्हणजे देवाचं जे मानपान असतं दरवर्षाचं ते मे महिन्याप्र मे महिन्याच्या एंडिंगपर्यंत हे सगळं दिलं जातं इथे. आणि त्याच्यानंतर इथे शिजवलं वगैरे जातं प्रसाद म्हणून. ते ठिकाण आहेत. आणि इथे आमचं देवस्थान आहे. हे बघा, हे आमचं म्हसोबा देवस्थान आहे. इथे म्हसोबा हे आमचे देवस्थान आहेत. आणि याच्यामध्ये आता तुम्ही असं बोलत असाल की इथे मंदिर का असं नाही आहे, पण जे आमचे पूर्वीची जी माणसं आहेत त्यांच्या माहितीनुसार, म्हणजे त्यांनी आम्हाला माहिती दिल्यानुसार असं आहे की निंगडीचे जे झाडं येतात, जे निंगडीचं झाड आहे म्हणजे तुम्हाला माहिती असेल, त्या झाडाचं वार्षिक देवाला पाहिजे आणि एका रात्रीमध्ये मंदिर बांधून पाहिजे, तर ते पॉसिबल नाही. त्याच्यामुळं देव अशा ठिकाणी आहे, म्हणजे उघड्यावरती असं आम्ही दर्शन घेतो, कारण ते एका रात्रीमध्ये पॉसिबल होणार नाही. ते पॉसिबल व्हायचं पूर्वीचं जे पांडव होते ते लोक हे पॉसिबल करायचे की एका रात्रीमध्ये देवांची मंदिरे वगैरे बांधायचे. पण ते देवाची अशी मागणी आहे, निंगडीच्या झाडाचं वार्षिक आणि एका रात्रीमध्ये मंदिर, ते पॉसिबल होत नाही. त्याच्यामुळे हे देवस्थान आमचं असंच आहे. पण ते तरी आम्ही खुश आहोत आणि आमचे सर्व जे काही सण वगैरे होतात त्याच्यामध्ये आम्हाला देव खूप साथ देतात आणि आमच्यासोबत असतात. आमचे अनुभव खूप छान आहेत. आणि गणपतीच्या वेळेला तरी ते खूप जास्त मजा असते, कारण पाणी सगळ्या बाजूनं वाहत असतो आणि माणसांची रहदारी खूप जास्त असते. त्याच्यामुळे आता मे महिन्याच्या एंडिंगला जे राखण वगैरे असतात, हे जे काही सण असतात, छोटे मोठे कार्यक्रम कोकणात असतात, ते झालेले आहेत. कारण मी जूनच्या जून महिना चालू आहे, पावसाची सुरुवात आहे, तर या महिन्यामध्ये राखण्याचा वगैरे कार्यक्रम होत नाही. जेव्हा ज्या वेळेला मिरू मिरूक पडणं असं बोलतात त्यावेळेला राखणं वगैरे चालू होतात, त्यावेळेला इथे माणसांची रहदारी जास्त असते. आणि आमच्या वाडीपासून हे ठिकाण थोडं लांब आहे, म्हणजे एकदम खालच्या बाजूला आहे, नदी लगत आहे असं, त्याच्यामुळे इकडे कोण जास्त असं येत नाही. पावसातच गणपती किंवा राखण वगैरे मे महिन्याच्या एंडिंगला हे ठिकाण इथे म्हणजे जास्त प्रमाणात असं गजबजलेलं असतं, माणसांची रहदारी असते, माणसं पाया पडायला वगैरे येत असतात. वर्षभराच्या ज्या काही राखणं वगैरे असतात ते इथे देत असतात. असं हे आमचं देवस्थान आहे. आणि अजून आजूबाजूचे जे काही ठिकाण आहेत ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय, तर ते आपण बघूयात पुढे.
दर्शन वगैरे घेऊन झालं आहे आमचं आणि आम्ही इथून जातो आता. आमची नदी दाखवतो तुम्हाला. नदी पूर्ण सुकले पण तरी आमचं जे गणपती विसर्जन वगैरे होतं ना ते ठिकाण आम्ही तुम्हाला दाखवतो आता. ते बघा, हे बघा अथर्व आहे पुढे. इथे हा मोठा खड्डा आहे, हा पूर्ण पाण्यानं असं भरतो. ज्या वेळेला पाणी इथून वाहन वाहत जातो ना त्यावेळेला शेवाळ वगैरे पूर्ण सुकलेली दिसते. ही इथून पाणी असं वाहत जातो आणि इकडे खेकडे मासे पकडायला रात्रीचे खूप माणसं येतात. माकडं वगैरे पण ओरडतात. इथे गणपती वगैरे विसर्जन करतात आमचे या ठिकाणी. हे बघा शेवाळ वगैरे पूर्ण सुकलेली दिसते. हे बघा इथे हा खड्डा आहे पूर्ण, हा खड्डा पूर्ण भरतो. शेवाळ नाही, हे गणपतीचे प्लास्टर ऑफ पॅरिसचे जे येतात ना ते बघा, हे अजून आहेत, गेल्या वर्षीचे आहेत कदाचित. अथर्व आपल्याला दाखवतोय आज नदी. <laughs> याच्या सोबत होता आयुष होता आमचा, पण आयुष कालच मुंबईला निघून गेला. मुंबईला म्हणजे त्याच्या आजोळी निघून गेला तो, येणार आहे परत. झाड तुटलं आहे माझ्या मते. ते देवस्थान आहे आमचं तिथे. आणि इकडे असं हे इकडून ही हे झाड म्हणजे पूर्ण जिवंत झाड होता पहिला, आता सुकलं आहे झाड. कारण मी सुद्धा हा दोन वर्षानंतरच बघतोय. मी सुद्धा दोन वर्षानंतर इकडे येतोय. आणि हे वरच्या बाजून तिकडे डोह होता. डोह म्हणजे एकदम खोल पाणी बोलतो त्याला आपण. तिकडे आम्ही लहानपणी पोहायचो, खूप मजा यायची. हे व्हाळ वगैरे बोलतात ना छोटे छोटे, हे बघा म्हणजे हे नदीच आहे पण हे छोटे छोटे व्हाळ. याच्या बाजूला एक आईस फॅक्टरी आहे, तिचं पाणी वगैरे कधी कधी इकडे खालीसुद्धा येतं या बाजून. हे बघा इथे आम्ही लहानपणी खूप मजा करायचो, इथे पोहायचो आम्ही. पूर्ण नदी अशी पूर्ण दुथडी अशी भरून जाते, पूर्ण भरते अशी इकडून, इथून ह्या टोकापासून त्या टोकाला पूर्ण पुढे नदी खोल खोल आहे अशी. पावसाळ्यात पूर्ण वाहते. बघा शेवाळ वगैरे कशी सुकून गेले पूर्ण, एवढी एकदम एकदम वरपर्यंत आहे अशी. आणि अशी इकडून वाहत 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 अशी खालपर्यंत जाते. आता इकडे कोणी दिसणार नाही. गणपतीच्या वेळेला इकडे सर्व माणसं असतात पाण्यामध्ये. हे बघा इथे सर्व, इथे पोहायचो आम्ही तिथे, त्याच्यातून इथे अथर्व उभा आहे, तिथून आम्ही असे पोहत पोहत इकडे असं जायचो. खूप आठवणी आहेत अशा. जांभळं आले ते बघा, जांभळीचं झाड आहे आणि यश जांभळं पाडतोय. काढ बघ, हातात येतात.
थांब जरा, हातात येऊ दे.
काठी घे ना, काठी तर दगड मग
टाके दगडीन ती आपटत ना खाली, हलक्यात हातात आली,
हम्म फुटून फुटून जाणार ते, फुटल्यानंतर खायला मजा नाही.
हलक्यात आली की मस्त एकदम.
काठी घे नाही तर चढ वरती.
हे द्या द्या हे बघ.
जांभळं आले, जांभळं काढ.
जरा फा- फांदी वड ना तुझ्या
आम्ही दुपारी आम्ही खाल्ली
हां, खाऊन झाली.
हायटीन, तुझ्या हायटीन जरा फांदी वड ना.
उंची नाही येतील नाही बघ, किती पूर्ण भरलाय तो बघ.
वाढायला काय एवढी नाही.
जांभळं आले, ते जांभळं खायला खूप मजा येते.
वड म्हणजे खाली माझ्या हातात बघ तिथं.
आणि आता हे उन्हाळ्यातच मिळतात हे सर्व. नाही नाही नाही, सुकलं रे ते.
तुझ्या तिथून आपण
हां, खाली दगडी बघ. नागेश भाऊ एकदम शांत आहे.
शांत,
<laughs>
सध्या निवांत.
निवांत. काढ, काय करतोयस? नाही नाही नाही, वरती वरती चढून बघ, लागेल पाहायला उगाच.
चल देवा, एवढाच काय.
खाली लागेल बघ, खाली दगड आहेत ना. हां हा, भेटली भेटली, चल
हा
आता मस्त
आली घे.
कसा आता
येऊन दे खाली.
पाऊस पण पडत होता, पाऊस पण थांबला आता अचानक. काय हळूहळू येईल. काढ, भरलाय सर्व ना. हां, पकडू, थांब पकडतो मी. हां घे, काढ सर्व. आपल्याशी पिशवी नाही ना?
हा पिशवी ना खाया पडते वरती बघ.
पिशवी खाण्यापुरती काढ. अथर्वच्या हातात दे.
अरे जराशी अजून थोडी वर वर खाली जराशी खाली वर.
पूर्ण नदी सुकले, हे बघा वरून पूर्ण नदी सुकले. हा घे, सावकाश घे, खाली बघ, खाली लागेल, दगड आहेत खाली. हम्म. सावकाश घे, सावकाश घे, सावकाश घे.
काढ बाबा, चल तू पण काढ, तुला पाहिजे तेवढी
हम्म, काढ. पिशवी नाही ना आपल्याशी? पिशवीत पिशवीत घे ना काढून.
पिशवी आहेच ना.
हां, हे बघा, ही जांभळं, ओवळीचं झाड पण आहे, पण ते ओवळीचं झाड माझ्या मते नाही त्याच्यावरती ओवळं काहीच नाही.
नाही आहे.
हे बघा, नदी पूर्ण खटखटीत सुकले. आता ही महिना दीड महिन्यानंतर नदी पूर्ण आमची वाहून जाईल. त्याच्यानंतर इथे खेकडे मासे पकडायला गर्दीच गर्दी, रात्रीचे खूप जास्त.
बस झाली काय? बस झाली.
रील स्टार रील शूट करतात ते बघा समोर दिसतात.
काढ मग.
<laughs> आला आला येतो एक मिनटं.
हा चला जाऊया तिकडे.
हे बघा जांभळं कशी आहेत. ही गावीच खरी मजा आहे, गावीच मजा येते. आले घ्या अजून पिशवीत.
हम्म, आहे. बस झाली.
हां बस झाले, सोडू.
हा पुढच्या वेळेला जाऊ.
जाऊ दे. हे बघा जांभळं, हे खायला मजा येते. खा तू, बघूयात, दाखव. गोड आहेत है ना?
हम्म.
मागाशी ती वासनातली माहिती जांभूल, वासनातली जांभूल माहिती ना, चढ लागतं तिथं कसली मागाशी पाळत होतो झाड एवढी चांगली.
कुठं?
मला नाही माहिती. हे बघा रील स्टार रील्स बनवतात इकडे. इकडे हे सर्व जंगल पूर्ण भरून जातो पावसाळ्यात, सर्व पाणी असतं इकडे, सर्व पाणी असतं वाहतो खाली. रील स्टार हे बघा रील्स बनवतात. हा कोण आहे? प्रोड्युसर. हा प्रोड्युसर आहे.
काय त्याला म्हणतात, मागं असतात ना ग्राउंड स्टाफ, पडद्याच्या मागे हालचाली करतात, पण त्यांचा खूप मोठा रोल असतो त्याच्यामध्ये.
हा ग्राउंड स्टाफ आहे, ग्राउंड स्टाफ रील स्टार. बघूया तुमची एक झलक दाखवा आम्हाला पण, कशी करता ती रील शूट.
नाही नाही नाही, ते नको काही करू, ते नको काही करू,
<laughs> गुपित आहे ते.
कारण की एवढा तो रील पांचट झाली ना, ती लोक बोलतील माझ्या
<laughs> बनवा बनवा, बघूया कसे बनवत आहे. चल ये, ये. चल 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 चल. हम्म. ये. हम्म. चल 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 चल.
हा पाडाय बिडायचा. अरे आला काय?
उभा बघ असं.